आणि पुडी dosa. पुडी डोसामध्ये काय फरक असतो? आर्याची मेहंदी काढली इथं जय श्रीराम आयंशनं लिहून घेतलेलं. आता इथं लिहून घेतलंय जय श्रीराम.
आता कलर झालं इथलं कलर झालं.
ब इकडं तू चिटकवलं ना ते लागलं त्या साईडला बघ. काय आवडतं आयंशला?
जय श्रीराम.
हां, सारखं जय श्रीराम चालू असतंय ना ईशूचं. हो तुम्हाला मी काय शिकवलं?
जय हनुमान गुण सागर जय कपीश जागर नाम यमदूत तुदु बलदान पुटलं दमा
पवनसुत नामा.
सुतनामा
हम्म
बजरंग
हां, कुमती
कुमती वासुदेवाय
सुमती, नीट बोल, नीट. कुमती निवास.
देवाय सुमती संगी.
हा, एवढंसच पाठ आहे, अजून पाठ करायचं, नंतर शिकवते, असू दे.
अजून राजो
झोपा, गुड नाईट म्हणा आता.
Good night.
हा, झोपताना काय म्हणते, कसं म्हणायचं?
करचवण करचवण
करचरण
करचरण करचवण तवा कार्य जव्वा कर्म जव्वा प्रभात श्रयवन जव्वा मानसव्वा प्रभादम वीतम
कृतवा आय कार्य जेव्हा कर्म जेव्हा श्रवयन जेव्हा मानसंवा पराधम विहितम अविहितम सर्वमेतत् क्षमस्वे.
समस्त समस्वे श्री करुणाब्दे Shri Mahadev Shambhu.
जय जय श्री थे श्री Mahadev.
कसलं तर.
Thank you for everything. माझ्यापासून कुठ डोळ्याने, नाकाने, कुठनं बी तोंडाने चुकी झाल्यावर मी तुम्हाला माफ करते.
<laughs> माफ करती नाही, मला माफी. माझ्या तोंडानी, कानानी, डोळ्यांनी काही चुकी झाली असेल तर मला क्षमा करा.
रिॲक्शन म्हणजे काय?
The next morning.
Marathi Mom in South India या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज निवांत असा सुट्टीचा दिवस आहे, तर आज संध्याकाळी मुलांचा गोंधळ चाललेला की पिझ्झा खायला पप्पा प्लीज घेऊन चला. तर मग पप्पा म्हणाले चला, खूप दिवस झाला आम्ही बाहेर गेलोच नव्हतं. तर इथं बेकरीमध्ये आलो होतो.
तिथं एकदम मस्त फ्रेश पिझ्झा बनवून मिळतो. आयांशला ते खायचंच होतं आणि इथे आलो होतो एका रेस्टॉरंटमध्ये. तर इथे देवाला नैवेद्य म्हणून जेवढं रेस्टॉरंटमध्ये बनवलं जातं ते सगळंच इथं ठेवलं जातं. आणि हे खूप छान छोटंसं असं मस्त असं रेस्टॉरंट आहे. इथे आम्ही नेहमीच येतो आणि असं होतं ना, आपण बाहेर जर जेवायला गेलो तर मोस्टली आपण पनीर तंदुरी असं काही ना काही मागवत असतो. आम्ही पण मागवतो, पण जास्त करून खूप जणांना विश्वास नाही वाटत की समजा मला जर स्वयंपाक करायचा कंटाळा आला असेल तरी पण आमच्याकडे जास्त idly dosa च बाहेरून येतो. आणि साऊथ इंडियामध्ये लोक रात्रीची पण idly dosa च idly आणि dosa च खात असतात.
पुडी dosa.
तर हे आम्ही इथं पुडी dosa मागवलेला होता.
काय मला मस्त.
तर माझा फेवरेट पुडी dosa आहे. आणि साऊथ इंडियन टेस्ट तर असं अशी जिभेवर रुळली आहे की महाराष्ट्रात किंवा दुसऱ्या कोणत्याही ठिकाणी dosa वगैरे नाही खाऊ वाटत, साऊथ ते साऊथच. आता आर्या पण मस्त एन्जॉय करते व्लॉग वगैरे बनवायला लागलं की. आणि आता खूप दिवसानंतर असं व्लॉग शूट केलेला आहे मस्त खूप, कारण बाहेर कधी जातच नाही आहे, काय घरातला व्लॉग तरी बनवणार ना. खूप दिवसानंतर आलो म्हणून म्हटलं चला साऊथ इंडियनमध्ये आम्ही रात्रीचा आज म्हणजे काय जेवण केलं ते दाखवावं, तुमच्यासोबत शेअर करावं, कारण मोस्टली हेच असतं, आम्ही कधी बाहेर गेलो तर हेच खाऊन येत असतो. आणि इथं ती आयंशसोबत बोलत होती अक्का की पटापटा खा, त्यांचं तमिळमध्ये चाललं होतं काहीतरी. आणि अशा प्रकारे जेवण झालं. <laughs> साऊथ इंडियामध्ये तुमचं जेवण झाल्यानंतर नेहमी आपलं जेवण झालं की हे पान आपल्याकडे असं दुमडून ठेवायचं. याचा अर्थ असा की जेवण छान होतं. आपण कधीच असं उलटं पुढच्या साईडला दुमडायचं नसतं. तर हे रिच्युअल आहे इकडचं आणि खूप छान असं वाटतं साऊथ इंडियन जेवण. आणि आता इथं सवय लागल्यामुळे मस्त वाटतं. तर आयांशला त्यांनी चिक्की दिली. आणि साऊथ इंडियामध्ये जेवण झाल्यानंतर लोक कॉफी आणि चहा घेतच असतात. तर आज कसं काय काय माहिती यांनी चक्क चहा घेतलेला आहे. जेवण झाल्यानंतर नेहमीप्रमाणे आम्ही इथं मुन्यापनला आलो होतो, कारण तुम्हाला खूप वेळा मी ब्लॉगमध्ये दाखवलं असेल की या मुन्यापन मंदिरामध्ये येतात लोक निगेटिव्ह एनर्जी दूर व्हावी यासाठी. इथे मन या देवाला दारूने अभिषेक घातला जातो आणि लिंबू वगैरे लिंबूची माळ वगैरे चढवली जाते. तर आता इथे आडीचा महिना चालू झालेला आहे, त्याचे व्लॉगही येतील. तर आडीच्या महिन्यामध्ये आपल्याकडे पण श्रावणात आपण मरीमाईला जातो देवाला पाणी वगैरे घालायला, तर इथं पण आडीच्या महिन्यात मारीमाई म्हणजे इकडं मारियमा देवी म्हणजे पार्वतीचंच दुसरं रूप, इथेही देवाला पाणी घातलं जातं. जे जे की तुम्ही आता आम्ही बघू शकता या मरीमाईच्या मंदिरामध्ये एक खांब उभा आहे, तिथं लिंबाचे ढाळे आहेत. या इथे पाणी त्याला घातलं जातं आणि ते पाणी आपल्या अंगावर शिंपडून घ्यायचं असतं. याचा अर्थ असा की आपल्या मुलांना रोगराई आजार यापासून दूर ठेवणे यासाठी किंवा निगेटिव्ह एनर्जी दूर राहावी यासाठी हे लिंबाचे पानं लिंबाचे जे पान आहे त्याच्यावरून जे पाणी ओततो ते आपल्या अंगावरती शिंपडून घेणं किंवा त्याचं थोडंसं आपल्या घरी पण घेऊन लोकं जातात, जसं की तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता. आता पावसाळा वगैरे चालू झालेला आहे, पिकं वगैरे चांगली यावीत आणि पावसामुळे नदी नाल्यांना पूर येतो आणि काही आजार पण येतात, त्यामुळे या मंदिरात खूप जास्त गर्दी असते. खूप ठिकाणी असे खांब रोवून पूजा केली जाते, जे की मी पुढच्या व्लॉगमध्ये पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथं अलीकडे एका इकडं यात्रा भरलेली त्याची, तर आम्ही इथं दर्शनासाठी आलो होतो. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं मंदिर आहे, खूप छान अशी पूजा मांडली जाते आणि मला मुलांना घेऊन यायचंच होतं, तेही आज सुट्टीच्या निमित्ताने दर्शन पण झालं.
The next morning.
Good morning. तर आज आहे nagpanchmi आणि मस्त अशी सकाळची सुरुवात झालेली आहे. मुलं क्लासनं वगैरे येईपर्यंत त्यांचा डबा तयार ठेवायचा होता आणि आज मला आर्याने सांगितलेलं कर्ड राईसच पाहिजे मला. तर इकडे डाळिंब वगैरे कर्ड राईस त्यांचा तयार आहे. साऊथमध्ये मोस्टली कर्ड राईस जास्त खातात, आपल्याकडे आजारी असल्यावर डॉक्टर सांगतात वरण भात खा, पण इकडे सांगतात कर्ड राईस खा. आणि मुलांचा खूप जास्त फेवरेट आहे, तर त्यांच्यासाठी त्यांचा टिफिन, लंच, स्नॅक्स वगैरे सगळं तयार आहे.
स्नॅक्स तयार आहेत.
इकडे डाळ वगैरे शिजली आहे, गुळवणी झालेली आहे, यांच्यासाठी नाश्ता तयार आहे, फ्रूट आणि चिला त्यांच्यासाठी बनवत होते.
तिकडं गुळवणी पण तयार झाली आहे. तांदूळ हे बनवतोय चिला.
त्यानंतर इकडे माझा पोळ्यांचा स्वयंपाक वगैरे चालू होता, कारण आम्हाला साडेबारा वाजता मंदिरात जायचं होतं, कारण आज एकच दिवस एन्जॉय करण्यासाठी. आज आहे nagpanchmi, तर इथं महाराष्ट्रीयन लेडीज साऊथमध्ये आम्ही एकत्र येऊन कशा प्रकारे nagpanchmi सेलिब्रेट करतो ते या आजच्या व्हिडिओतून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर इथं हे नागोबाचं छोटंसं मंदिर आहे, इथे पण मारीमा मंद देवीचं मंदिर आहे, त्याच्या पाठीमागेच नागोबाचं मंदिर आहे. तर इथं आम्ही पूजा वगैरे केली, खूप जास्त गर्दी झाली होती.
डब्बल पूजा.
आणि खरं माहिती आहे गावाला पहिल्यांदा खूप जास्त लेडीज खेळायच्या रात्री, म्हणजे बेंदूर झालं की नागपंचमीचे खेळ चालूच व्हायचे, पण आता असं काहीच नाही आहे, गावाकडे पण जास्त कोण खेळत नाही आहे. पण नशिबाने आमच्या इथं जवळच नागोबाचं मंदिर आहे आणि खूप साऱ्या महाराष्ट्रीयन लेडीज येतात आणि मस्त असं एन्जॉय करायला मिळतं.
हा बघा का गाणं बिणं म्हणा की. होय, कशी येत नाही ते इथं
इथं.
अगं उभं राहा की सरळ.
असं खराब होत चालता माणसं.
पूजाची.
ही होत नाही, जमत नाही तेवढं. हात ही होते, हा तसंच होतं.
मम्मी, अंग जरा असं स्ट्रेट टर्न करा तिकडच्या साईड. ठीक, बाहेरचं शोल्डर नाही, इकडचं. हा, ते जरा इकडे बाहेर.
तर अशा प्रकारे nagpanchmiचा आमचा आजचा सण साजरा झालेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thanks for watching.